आज आपण आहोत उत्तनच्या वेलंकनी चर्चच्या बीचवरती. आपल्यासोबत आहेत हर्षद ढगे, फॉर फ्युचर इंडिया या NGOने मीरा भाईंदर शहरातल्या 4 बीचना ॲडॉप्ट केलेलं आहे आणि ह्या 4 बीचसाठी जे काम करत आहे ते काम खरोखर स्तुत्य आहे. आपण त्या कार्यक्रमाची, त्या कामाची माहिती हर्षद ढगे यांच्याकडनं घेऊ. नमस्कार.
नमस्कार. तुम्ही आज इथे वेलंकणी बीचवरती आला आहात. आज वेलंकणी बीचवरती आमचा 300वा उपक्रम आहे जो आम्ही ड्राईव्ह करतो आहे गेली 4.5 वर्ष. जानेवारी 2020मध्ये हा उपक्रम मी सुरू केला होता या इच्छेने की काहीतरी समाजामध्ये परिवर्तन होईल आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या मुंबई शहरात किंवा ठाणे शहरामधले बीचेसची हालत काय आहेत. सगळे येतात पर्यटन, सगळे आजूबाजूचे रेसिडेन्शियल आणि तिथे जो काही कचरा जमा होतो तो पाहताना आपल्याला किती क्यू वाटते, पण लोकांना साफ करताना तो थोडासा हात घाण करायला प्रॉब्लेम वाटतो किंवा त्यांना ते घाण वाटते आणि तो कचरा आपणच केला आहे, हे आश्चर्याची गोष्ट आहे. तुम्हाला सांगू तर 4.5 वर्षामध्ये आम्ही हा 300वा आमचे ड्राईव्ह झालेले आहेत. यामध्ये 2 लाखाहून अधिक जास्त व्हॉलेंटियर आले होते आणि 250 टनहून जास्त कचरा आम्ही इथून साफ केला या 4 बीचवरून. या 4 बीचमध्ये आपलं मीरा भाईंदरचे 2 बीच आहे, उत्तन, वेलंकणी, बोरिवलीचा गोराई बीच आहे आणि मालाडचा मनोरी बीच आहे. असं चारही बीचवरती आम्ही गेली 4.5 वर्ष स्वच्छता अभियान करतो आहे. त्याशिवाय काही मँग्रोव्सच्या जागेमध्ये सुद्धा आम्ही स्वच्छता अभियान आणि कन्झर्वेशन करण्याचं काम आम्ही करत आहोत.
या उपक्रमामागचा हेतू काय आहे?
या उपक्रमाचा स्पष्ट हेतू आहे की आपल्या समाजामध्ये जे काही अस्वच्छतेचं प्रमाण वाढलेलं आहे आणि स्वच्छ राखण्यासाठी, आपला जो परिसर स्वच्छ राखण्यासाठी आपल्याला जी काही मेहनत घ्यायची ती स्वतःहून घ्यायची आहे. कोणत्याही इतर ग्रहावरून कोणी लोक येऊन आपला ते क्लीन करणार नाही बीचेस किंवा आपला परिसर स्वच्छ करणार नाही. आणि आपल्याकडे सध्या तरी म्हणजे लोक मंगळ आणि चंद्रावरती जाण्याचं स्वप्न पाहत आहे, पण सध्या तरी आपल्या ज्या काही 3-4 पिढ्या येणाऱ्या आहेत त्यांना हे पृथ्वी हा एकच ग्रह आहे आणि जो आपल्याला वाचवायचा आहे. नैसर्गिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि सगळ्याच दृष्टीने आपल्याला हा एक जो भौगोलिकदृष्ट्या आपल्याला जो छानसा पृथ्वी एक मिळालेला आहे तो ग्रह आपल्याला वाचवण्याच्या दृष्टीने आमचा एक हेतू आहे आणि आमचं एक छोटंसं योगदान आहे.
तुम्ही केलेल्या कामासाठी इंटरनॅशनल लेवलला देखील दखल घेतलेली आहे. आताच तुम्हाला एका अवॉर्ड सेरेमनीमध्ये तुम्हाला एक अवॉर्ड मिळालेला आहे. त्या अवॉर्डबद्दल काही तुम्ही माहिती देऊ शकाल?
मी तुम्हाला सांगताना खूप आनंद होत आहे की आम्हाला या वर्षभरात 2024 आमच्यासाठी खूप चांगला आहे. खरं तर आम्ही खरंच कोणत्याही हेतू न ठेवता हे स्वच्छता अभियान करतो आहे.
ह्या वर्षात आम्हाला इंटरनॅशनल कोस्टल क्लीनअप डेच्या जे काही आम्ही 6,500 व्हॉलेंटियरसोबत स्वच्छता अभियान केलं होतं, त्या व्यतिरिक्त या 2 तासामध्ये 6,500 व्हॉलेंटियरसोबत 2 तासामध्ये 46 टन इतका कचरा काढला आणि त्यातला काही 500 kg जो कचरा आहे तो रिसायकल केला. म्हणजे ज्याच्यात ते आपण किचन्स वगैरे बनवले, पॉट तयार केले आणि त्याच्यात तो रिसायकल केला. सो अशा काही 3 कॅटेगरीसाठी आम्हाला इंटरनॅशनल बुक रेकॉर्ड्स हा एक आम्हाला रेकग्नायझेशन मिळालं आणि त्याच्या व्यतिरिक्त एक आयसा अर्थ डे क्लीनअप हिरो असा एक अवॉर्ड मिळाला आहे दिल्लीमध्ये. सो त्याबद्दल मी खरंच सगळ्या व्हॉलेंटियरचा मनापासून आभार मानतो की त्यांच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला मिळू शकतात. सो मीरा भाईंदरचे जे काही व्हॉलेंटियर्स आहेत, आमचे फॉर फ्युचर इंडियाचे व्हॉलेंटियर्स आहेत, जे काही कॉलेजेस आहेत, आमच्यासोबत जोडलेल्या ऑर्गनायझेशन्स आहेत, या सगळ्यांची मेहनत या अवॉर्डच्या पाठीमागे आहे.
फॉर फ्युचर इंडिया चालू करण्यामागचा तुमचा उद्देश काय होता?
फॉर फ्युचर इंडियाच्या नावामध्येच कन्सेप्ट लपलेली आहे की हे आमचा जे काही फॉर फ्युचर इंडिया आहे हे आपल्या ज्या देशाच्या बोलतात ना, देशाच्या विकासामध्ये एक हातभार लावण्याचं काम करत आहे. विकास म्हणजे असं काही डेव्हलपमेंट नाही करत आहे, बीचला डेव्हलपमेंट करणं हाही सुद्धा एक खूप महत्त्वाचा आणि मेन गोष्ट आहे. लाईक इथे आम्ही फक्त क्लीनअप ॲक्टिव्हिटी नाही करत, म्हणजे येतो कचरा उचलतो आणि घरी जातो असं काही गोष्ट नाही आहे. इथे आम्ही येऊन अवेअरनेस करतो. आम्ही इकडच्या रेसिडेन्शियल एरियामध्ये किंवा जिथे आजूबाजूला राहणारा परिसर आहे त्या ठिकाणी लोकांना जाऊन अवेअर करतो की हे प्लास्टिक किती प्रॉब्लेम आहे आपल्यासाठी, तुमच्या व्यवसायावरती किती गदा आणू शकतं, या सगळ्या गोष्टीवरती आम्ही अवेअरनेस करतो. त्याच्या व्यतिरिक्त इकडचे जे काही कर्मचारी तुम्ही पाहत असताल, हे कर्मचारी हे आमच्या फॉलोअप नंतर, आमच्या अनेक विनंत्यानंतर ह्या ठिकाणी डेप्यूट झालेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त जे इकडे मशिनरी वगैरे आहेत किंवा इथं जे काही बोर्ड्स आहेत, डस्टबिन्स आहेत, ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही खूप मेहनतीने फॉलोअप करून ह्या ठिकाणी डेव्हलप करण्याचा प्लॅन करतो आहे. आमचं हे स्वप्न आहे, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की इथे कचरा दर दिवशी येतो, आज जर क्लिअर तर उद्या येणारच आहे, परवा येणारच आहे. पण कचरा क्लीन करणं किंवा हा च्या मागचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की अवेअरनेस करणं लोकांमध्ये. आता आमच्याकडे लाखो लोक येऊन गेले, त्याच्यामधले भले काही हजारोंमध्ये जरी सुधारले असतील तर आमच्यासाठी ती अचिव्हमेंट आहे. इंटरनॅशनल रेकॉर्डपेक्षा ही मोठी अचिव्हमेंट आमच्यासाठी आहे. सो हेच आमचा मागचा हेतू आहे की फॉर फ्युचर इंडियाच्या नावाखाली किंवा त्या बॅनरखाली आम्ही आमच्या शहराच्या आजूबाजूचा परिसर आम्ही व्यवस्थित निसर्ग कन्झर्व करावा, हाच या मागचा हेतू आहे.
मीरा भाईंदर महानगरपालिकेकडनं आपल्याला कशा प्रकारची मदत मिळते याच्यासाठी?
मागच्या गेल्या 2-3 वर्षामध्ये त्यांनी खूप चांगली मदत केलेली आहे. इथे जे काही कर्मचारी आहेत ते गेले दररोज येऊन ते स्वच्छता अभियान करतात, क्लीनअप करतात आणि त्यांचे काही मशीनरी वगैरे आता तर गेली 4 महिने तर आम्ही त्याच्या पाठी पडून मशीन पुन्हा सुरू करा यासाठी आम्ही विनंती करतो आहे, फॉलोअप करतो आहे, बट ते काही मशीन झाल्या नाही आहेत. होपफुली क्या या महिन्यामध्ये ते सुरू होतील. आम्ही त्यांच्यासाठी तेच आमच्यासाठी अचिव्हमेंट आहे की काही ना काहीतरी नवीन येऊन मॅन्युअली हाताने आपण किती कचरा उचलणार? जेवढं मशीनने आपण उचलू शकतो तेवढं मॅन्युअली उचलू शकत नाही. हेच आमची त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हे असतो आणि त्यामध्येच आम्ही असतो की पालिकेचं हे जे काही काम आहे, पालिकेने त्यांच्या पद्धतीने थोडंसं आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. सो यावरती आम्ही जास्त भर देतो आहे सध्या.
कॅमेरा पर्सन विकास सोबत विनोद जोशी, RMC news, Mira Bhayandar.